हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त आहात ना? मस्तच राहा. स्वामी कृपा तुमच्यावर सदैव राहो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला स्टाय टायटलवरून समजलाच असेल की काय आहे. तर आजचा व्हिडिओ आहे आपल्या मुलांना अभ्यासामध्ये छंद कसा निर्माण व्हावा, त्यांना आवड कशी निर्माण व्हावी, त्यासाठी आपल्याला गणपती बाप्पाची अनंत चतुर्थी दिवशी कोणती सेवा करायची आहे ते तुम्हाला मी सांगणार आहे. तर आता लवकरच सगळ्यांचीच बाप्पा विसर्जनाच्या तयारीत आहेत, कारण की सात दिवसाचे, पाच दिवसाचे आणि दीड दिवसाचे गणपती विसर्जन झालेले आहेत. बाप्पा त्यांच्या घरी परत गेलेले आहेत. पण काही जणांचे अकरा दिवसाचे गणपती अनंत चतुर्दशीच्या दिवशी विसर्जन होणारे गणपती आहेत, तर त्यांनी ही सेवा करायची. पण ज्यांचे गणपती विसर्जन झालेले आहेत त्यांनी पण मंदिरात जाऊन आपल्या बाप्पाच्या समोर किंवा तुमच्याकडे गणपती बाप्पाचं मंडळ असेल त्या मंडळात जाऊन तुम्ही तिथं पण ही सेवा करू शकता. तर ही सेवा अशी करायची आहे की आपल्याकडे सगळ्यांकडे स्वामीचं आपलं नित्यसेवेचं पुस्तक आहे, तर त्या पुस्तकामध्ये अथर्व शीर्ष गणपती बाप्पाचं आहे, तर ते अथर्व शीर्ष आपल्याला पठण करायचं आहे. पण ते पठण करण्याचे अगोदर गणपती बाप्पाला प्रिय असणारी अशी आपल्याला एक वस्तू अर्पण करायची आहे, ती आहे म्हणजे दुर्वा. दुर्वा ही गणपती बाप्पाची खूप प्रिय अशी वस्तू आहे आणि ते आपल्याला गणपती बाप्पाच्या चरणावर किंवा डोक्यावर आपल्याला अर्पण करायचं आहे. ते तीन तीन पानांचे आपल्याला त्या दुर्वा घ्यायच्या आहेत आणि एकवीस दुर्वा एकत्र करून त्याची एक आपल्याला पुडी म्हणजेच आपल्याला अशी एक पेंडी बनवून घ्यायची आहे आणि ती पेंडी आपल्याला गणपती बाप्पाच्या डोक्यावर किंवा चरणावर अर्पण करायची आहे. तर चरणावर अर्पण करत असताना किंवा डोक्यावर अर्पण करत असताना तुम्ही त्याची जे कांडी आहे, बूड जे तो टोक असतो ते टोक गणपती बाप्पाच्या तिकडे करायचं आहे आणि जे शेंडे असतात समोरचे ते शेंडे समोर करायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला दुर्वा अर्पण करायचे आहेत. त्याच्यानंतर पुढची सेवा आहे आपल्या फक्त मुलांसाठी. तर ती सेवा करत असताना आपण सर्वप्रथम आपण दुर्वा अर्पण केल्याच्या नंतर पुन्हा आपल्या मुलांना आपल्या जवळ घ्यायचं आहे. जर मोठे असतील तर त्याचं त्यांना पठण करायला लावायचं आहे आणि जर छोटे बाळ असतील, सात वर्षाचे, आठ वर्षाचे, नऊ वर्षाचे जर असतील तर त्यांना तुम्ही तुमच्या जवळ घ्यायचं आहे, जवळ बसून घ्यायचं आहे. पहिली, दुसरीचे किंवा पाचवीपर्यंतचे जे मुलं आहेत त्यांना हे आपलं प्राकृतमध्ये पण असते आणि संस्कृतमध्ये पण असते अथर्व शीर्ष. तुम्ही कोणतंही पठण केलं तरी चालते, पण मुलांना अवघड जाईल म्हणून तुम्ही मोठे माणसं दादा किंवा ताई समोर घ्यायचं, त्यांना तुम्ही अथर्व शीर्ष म्हणायचं, दोन दोन लाईनी म्हणा, तुमच्या पाठीमागे तुमच्या मुलाला म्हणायला लावायचं. जर मोठे असतील तर त्यांना स्वतः पठण करता येतं, तशा मुलांनी स्वतः पठण करायचं आहे आणि गणपती बाप्पाचा भरभरून असा आशीर्वाद प्राप्त करायचा आहे. फक्त साधी सोपी सेवा आहे, त्या मुलांच्या हाताने तुम्ही दुर्वा अर्पण करा आणि अथर्व शीर्ष तुम्ही तुमच्या मुलांना बोलायला लावा. याच्याने काय होईल, गणपती बाप्पा आपल्याला जे काही विघ्न आहेत ते सोबत नेतात आणि आपल्या मुलांबाळावर भरपूर असा आशीर्वाद देऊन जातात. तर ही साधी सोपी सेवा तुम्ही करून बघा आणि तुमच्या मुलांबाळातला फरक मला नक्कीच सांगा. अथर्व शीर्षाने आपल्या मुलामध्ये असलेले काही दोष अभ्यासातले दूर होऊन ते अभ्यास करायला सुरुवात करतात. अभ्यासाची आवड पण निर्माण होईल, कारण गणपती बाप्पा हे आपले खूप चतुर आणि खूप असे ज्ञानी असल्यामुळे त्यां त्यांच्यामध्ये सगळेच गुण आहेत, कारण सगळ्या देवदेवतांनी त्यांना भरपूर असा आशीर्वाद दिलेला आहे. त्याच्यातलेच काही गुण आपल्यामध्ये यावेत, आपल्या मुलांबाळामध्ये यावेत, ते पण असे सगळ्याच गोष्टीमध्ये हुशार व्हावेत आणि त्यांच्यातली काही जे क्षमता ज्ञान आहे ते थोडंफार आशीर्वाद स्वरूपात आपल्या मुलांबाळावरती आशीर्वाद द्यावेत अशी आपल्याला जर अपेक्षा असेल तर तुम्ही ही सेवा नक्कीच करा. जर तुम्हाला अनंत चतुर्दशीपर्यंत करणं शक्य नसेल तर त्या दिवशी केलं तरी चालते. जर शक्य असेल तर तुम्ही कोण्याही दिवशी उद्या परवा करू शकता. आणि तुमचा घरपती घरचा जर विसर्जन झालेला असेल तर तुम्हाला काही असं टेन्शन घ्यायची गरज नाही, कारण तुमच्या मंडळाच्या गणपतीसमोर जाऊ शकता किंवा एखादं मंदिर असेल तुमच्या जवळ त्या मंदिरात जाऊन करू शकता. तर आजची सेवा कशी वाटेल नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थ.